दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
congres पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा आमदार बाळासाहेब थोरात यांनी धुळे लोकसभेतील इच्छुक असलेले काँग्रेसचे नाराज जिल्हाध्यक्ष शामकांत सनेर यांची त्यांच्या धुळ्यातील निवासस्थानी जाऊन भेट घेतली असून त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केलाय. यावेळी congres पक्षाचे कार्याध्यक्ष कुणाल पाटील देखील या भेटीदरम्यान उपस्थित होते. तर या भेटीदरम्यान काही वेळ बाळासाहेब थोरात आणि शामकांत सनेर यांच्यात बंद दाराआड बैठक संपन्न झाली आहे. धुळे लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी डावलल्यामुळे शामकांत सनेर नाराज आहेत. महाविकास आघाडीकडून देण्यात आलेल्या उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव यांना त्यांनी विरोध करत congres पक्षाच्या जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा वरिष्ठांकडे सोपवला होता. तर congres पक्षाने उमेदवारी न दिल्यास तिसरी आघाडी स्थापन करण्याचा इशारा देखील त्यांनी दिला होता.
दहा मिनिटामध्ये त्या बैठकीला आपण जाणार का?
नाही, त्यांनी मला विनंती केली की आपण बैठकीला आणि मेळाव्याला उपस्थित राहावं, पण मी सांगितलं की पूर्ण लोकसभा मतदारसंघातले अनेक लोक माझ्यासोबत या प्रक्रियेमध्ये आहेत. मी सर्वांशी चर्चा करून माझ्या तालुक्यातल्या मायबाप सरकार जे माझ्यासोबत रात्रंदिवस मेहनत करतायत, ज्यांनी मला पंचवीस वर्ष साथ दिलेली आहे, अशा सर्वांचा एक मेळावा घेऊन त्या ठिकाणी माझी भूमिका आणि माझ्या कार्यकर्त्यांची भूमिका त्या ठिकाणी जाहीर करून मग मी पुढच्या संपूर्ण प्रक्रियेमध्ये मला त्या ठिकाणी भूमिका
त्या मेळाव्याला कोण कोण उपस्थित असणार आहे? आपण जो शिंदखेड्यामध्ये मेळावा घेणार आहे त्याला कोण कोण उपस्थित असणार आहे? आपण कोणाला आमंत्रण दिलं आहे का या संदर्भात?
नाही, तो मेळावा आमचा लोकल आपल्या स्थानिक असेल, जिल्ह्यातले नेते असतील, फार झालं तर आमचं जे नेतृत्व आहे कुणाल बाबा ते उपस्थित राहू शकतात.
शामकांत सनेर यांच्या भेटीनंतर बाळासाहेब थोरात यांनी प्रसारमाध्यमांसमोर प्रतिक्रिया दिली आहे.
धुळे लोकसभा मतदारसंघाचा हा विषय आहे.
मनीष वरती बोल.
यामध्ये तीन मतदारसंघ विधानसभेचे हे धुळे जिल्ह्यातले येतात, तर तीन मतदारसंघ हे Nashik जिल्ह्यातले येतात. परंतु आता या या सगळ्या याच्यामध्ये इथले अध्यक्ष जे आहेत आणि अनेक वर्ष अत्यंत एनएसयूआय पासून तर आतापर्यंत खूप वर्ष काम करणारे आता अध्यक्ष आहेत श्याम सनेर, हे यांची इच्छा होती की लोकसभेकरता उमेदवारी मिळावी. निर्णय काही झालेले आहेत, परंतु त्यांना बरोबर राहिलं पाहिजे. थोडासा कार्यकर्त्यांच्या भावना तीव्र आहेत ही वस्तुस्थिती असते आणि नाराजी असतेच, कारण वर्षानुवर्षे काम केल्यानंतर उमेदवारी मिळाली नाही तर नाराजी होतेच आणि सगळीकडे हा अनुभव असतो. इथे तसा तीव्र अनुभव असला तरी काँग्रेसची विचारधारा बरोबरच सगळे राहतील याची खात्री आम्हाला आहे आणि तशी अडचणी येणार नाही. तर आता सगळ्यांना समजून सांगण्याचा जो विषय आहे तो सुरू आहे.
दरम्यान काँग्रेसचे नाराज शामकांत सनेर यांची नाराजी बाळासाहेब थोरात यांच्या भेटीनंतर दूर होणार का याकडे सर्वांचेच लक्ष लागून आहे. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.